गुरुपौर्णिमा म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि गुरुप्रती कृतज्ञतेचा अनुपम संगम असलेला दिवस. याच पवित्र दिवशी शिर्डीच्या श्री साईबाबा समाधी मंदिरात एक प्रेरणादायी घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण साईनगरी भक्तिभावाने भारून गेली. आज सकाळपासूनच शिर्डीत गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिभावात सुरू असून देशविदेशातून आलेल्या हजारो भाविकांनी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत दर्शन घेतले. याच भाविकांच्या रांगेतून एक अज्ञात साईभक्त पुढे आले आणि त्यांनी आपल्या निस्वार्थ भक्तीचा अपूर्व नमुना साईबाबांच्या चरणी अर्पण केला. या भक्ताने श्री साईबाबा संस्थानला तब्बल 59 लाख रुपये मूल्याचा 566 ग्रॅम वजनाचा सोन्याचा अत्यंत नक्षीकाम केलेला मुकुट आणि सुमारे 2 किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार देणगी स्वरूपात अर्पण केला. यामध्ये केवळ सोनं आणि चांदी नव्हे, तर त्यामागे दडलेली श्रद्धा, भक्ती आणि गुरुप्रती असलेला नितांत आदर स्पष्टपणे दिसून आला. विशेष म्हणजे या साई भक्ताने आपली ओळख गुप्त ठेवण्याची विनंती केली असून संस्थानने त्यांच्या गोपनीयतेचा सन्मान राखत हे दान स्वीकारले आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने या साई भक्ताचा औपचारिक सन्मान करण्यात आला आणि त्यांच्या भक्तिभावाचे कौतुक करण्यात आले. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर लहाने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी आलेले हे दान हे फक्त संपत्तीचे नव्हे, तर एक भक्ताचे आपल्या गुरुप्रती असलेले निस्वार्थ प्रेम आणि असीम श्रद्धा दर्शवते. अशा भक्तांमुळेच शिर्डीची आध्यात्मिक ओळख अधिक बळकट होते. शिर्डीमध्ये सध्या गुरुपौर्णिमा सप्ताह साजरा करण्यात येत असून हजारो भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन, आरत्या आणि भजनांचे आयोजन करण्यात आले आहे. साई मंदिरात विशेष सजावट करण्यात आली असून संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हालेला आहे. या पवित्र दिवशी झालेल्या या देणगीने केवळ साईबाबांच्या चरणी भक्तांची निष्ठा अधोरेखित केली नसून इतर भाविकांसाठीही ही एक प्रेरणादायी घटना ठरली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आत्मशुद्धी, नम्रता आणि गुरूंच्या कृपाशीर्वादाचा अनुभव घेण्याचा दिवस. अशा दिवशी अर्पण केलेले हे सोनं आणि चांदी हे केवळ द्रव्य नसून श्रद्धेचे झळाळते प्रतीक बनून राहणार आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.